Robin Hood तुम्ही ऐकलंय. Robin Hood काय करायचा की जे श्रीमंत होते त्यांना लुटायचं आणि त्यांच्याकडनं पैसे घेऊन गरिबांची मदत करायची. बट असाच एक Robin Hood महाराष्ट्रात कृष्णाकाठी होऊन गेला. तो म्हणजे तुम्ही आम्ही त्यांना ओळखतो किंवा त्यांना एक पदवी संपूर्ण महाराष्ट्रानं किंवा कृष्णाकाठच्या लोकांना त्यांना दिली होती, ती म्हणजे कृष्णाकाठचा Robin Hood. तर हा कृष्णाकाठचा Robin Hood दुसरं तिसरं कोणी नव्हतं, तर ते होते सांगलीच्या वाळवा तालुक्यातील वाहे बोरगाव गावचे रहिवासी असलेले बापू बिरू वाटेगावकर, म्हणजे अर्थातच आप्पा महाराज. बापू बिरू वाटेगावकर यांची सबंध सांगलीमध्ये किंवा सबंध महाराष्ट्रामध्ये त्यांची चर्चा झाली, त्यांना प्रचिती मिळाली, ती म्हणजे त्यांनी केलेली जनहिताची कामं. त्यांचा मार्ग जरा वेगळा होता. त्यांनी जो न्याय कोर्टाच्या माध्यमातून किंवा पोलिसांच्या माध्यमातून किंवा न्याय व्यवस्थेच्या माध्यमातून लोकांना मिळायला उशीर व्हायचा, तो न्याय बापू बिरू वाटेगावकरनं स्वतःच्या न्यायालयात द्यायला सुरुवात केली. आणि त्यानंतर बापू बिरू वाटेगावकर सांगली आणि कृष्णाकाठच्या खोऱ्यामध्ये लोकांसाठी देवापेक्षा काही कमी नव्हतं. बापू बिरू वाटेगावकर, जसं मी सुरुवातीला सांगितलं, की वाहे बोरगावमध्ये राहिला आणि हे गाव तसं पहिल्यापासून जर बघितलं तर संपन्न होतं, पण गावामध्ये काही लोकांचा सुळसुळाट होता, काही लोक गरीबाला त्रास द्यायचे आणि त्यातलाच एक म्हणजे रंग्या शिंदे. रंग्या शिंदे गावातल्या लोकांना त्रास द्यायचा, बट गावच्या ज्या महिला होत्या त्यांच्या देखील तो छेड काढायचा. आणि बापू बिरूला हे सगळं बघून त्यांच्या डोक्यात सनक जायची, असं बापू बिरूने त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये अनेक वेळा सांगितलं. बट गावची जी मोठी मंडळी होती, जी प्रतिष्ठित मंडळी होती, त्यांची देखील हिंमत व्हायची नाही या रंग्या शिंदेला बोलायची, कारण रंग्या शिंदेच्या टोळीत एकूण पस्तीस जण. मग बापू बिरू वाटेगावकरने एका कार्यक्रमामध्ये रंग्या शिंदेला असंच बाजूला घेतलं आणि त्याला सुपारी कातरत असताना त्याला गप्पा मारत एका बाजूला नेऊन ते एका खाटेवर बसले आणि तिथून बापू बिरू दोन मिनिटासाठी उठले. रंग्या शिंदेला थोडा डाऊट आला. रंग्यानं विचारलं, का रे? बापू बोलले की धार मारायला चाललो, येतो का? मग त्यानं दुर्लक्ष केलं आणि बापूंना बाजूला जाऊन त्यांच्याजवळ असणारा चाकू त्यांनी खोलला आणि रंग्या शिंदेच्या पोटाला लावला आणि त्याचा कोथळा बाहेर काढला. आणि तिथून बापू बिरू जे पसार झाले तर ते पुढच्या पंचवीस वर्षापर्यंत त्यांचा जो मुक्काम होता तो होता उसामध्ये. आणि पुढे बापू बिरू वाटेगावकर दिवसभर उसात आराम करायचे आणि रात्रीच्या वेळी बाहेर निघायचे. आणि एक दिवस रात्री बापू बिरू बहिगावच्या रामलिंगाच्या मंदिरात दर्शन घ्यायला गेले असताना त्यांना पुजाऱ्याला उठवलं आणि पुजाऱ्याला त्यांनी दर्शन द्यायला सांगितलं. त्यावेळेस तिथं एक जप करत बसलेले गृहस्थ होते, ते महाराज होते गोंदवलेच्या स्वामी समर्थांचे शिष्य. ते महाराज होते जोगळेकर महाराज. जोगळेकर महाराजांनी त्यावेळेस बापू बिरूला हटकलं, का रे बाबा एवढ्या रात्री का उठवतो पुजाऱ्याला, त्याला झोपू दे की, आणि एवढ्या रात्री तुला दर्शन घ्यायला यायची गरज काय? त्यावर बापू बिरू बोलले, दिवसा पोलिसाचं भ्या असतंय. त्यावर ते महाराजांना कळलं आणि महाराज म्हणले, कोण बोरगावकर? बापू बिरू त्यावर उतरले, हा.
मग त्यानंतर महाराजांनी बापू बिरूला सल्ला दिला. तो सल्ला म्हणजे की बाबा मटण खाल्लं की मस्ती येते, दारू पिलं की माणूस भुलतो, बीडी तंबाखू आणि बाई या सगळ्या नादापासून दूर राहायचं आणि जे मिळेल ते खायचं. त्यानंतर बापू बिरू तिथून जसे बाहेर पडले तर बापू बिरूनं शेवटच्या क्षणापर्यंत या जोगळेकर महाराजांनी दिलेला जो संदेश होता, त्यांनी दिलेली जी शिकवण होती ती त्यांनी त्यांच्या उराशी बाळगली. आणि बापू बिरू लोक जी भाकरी देतील, लोक जे जेवायला देतील तेच बापू बिरू खायचे. आणि बापू बिरू लोकांना आपलेसे वाटायचे, कारण बापू बिरूनं गावच्या लोकांचे म्हणजे नवरा बायकोची भांडणं असतील किंवा भावान भावांतले वाद असतील किंवा जर कुणी गावचा एखादा गुंड आहे, गावचा जर एखादा सावकार आहे जो गरीबाला त्रास देतो, तर त्या सगळ्यांना धडा शिकवायचं काम बापू बिरूनं केलं. आणि ह्या काळात बापू बिरूच्या नावानं चांगली चांगली लोक जी गुंड होती ती बापू बिरूच्या नावानं घाबरायचे आणि अनेकांनी तर गावही सोडलं. म्हणून बापू बिरू कृष्णाकाठच्या खोऱ्यातील समद्यांसाठी एक महत्वाचा आणि घरातला माणूस बनला. आप्पा महाराजांकडे बघण्याचा सगळ्यांचा जो दृष्टिकोन होता तो म्हणजे आपल्या घरातलाच माणूस आणि हक्काचा माणूस म्हणून. लोक लोकांना काही अडचणी असल्या की बापू बिरूकडे जायची आणि बापू बिरूला प्रेमानं बोलून जेवायला द्यायची, बापू बिरूला पोलिसांपासून वाचवायची. पंचवीस वर्ष झालं बापू बिरू पोलिसांच्या हाती लागत नव्हते. त्यानंतर वसंतदादा आणि राजाराम बापू पाटील हे बापू बिरूला भेटायला आले. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही पोलिसांना शरण या, म्हणजे तुम्ही अर्थात सरेंडर या. त्यावर वसंतदादा बोलले की तू बाबा आज हजर हो, उद्या तुझा जामीन करतो. पण बापू बिरू बोलले की आपल्याला काही या गोष्टीवर विश्वास नाही. त्यानंतर काही केलं पोलिसांच्या हाती बापू बिरू लागत नव्हते, पण प्रशासनावर वरून प्रचंड प्रेशर केला जात होता. म्हणून ही जी केस आहे बापू बिरूंचा जो केस पोलिसांकडनं एस आर पी एफ कडे ते देण्यात आलं. आणि या सगळ्यातनं पुढे बापू बिरूंना नाशिकची पंचवटी गाठली आणि तिथं त्यांनी भगवी वस्त्र धारण केली आणि पुढे ते बारा वर्ष भारत भ्रमण करत होते. त्यानंतर पुढे बारा वर्षांनी त्यांनी परत सांगलीला यायचं ठरवलं आणि ते सांगलीत आले, पण त्यावेळी त्यांना पोलिसांनी पकडलं. पोलिसांनी त्यांना पुण्याच्या येरवाडा जेलमध्ये ठेवलं. पुण्याच्या येरवाडा जेलमध्ये गेल्यानंतर बापू बिरूंना जी त्यांची शिक्षा होती, त्यांना जी जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती ती भोगत असताना त्यांचं वागणं चांगलं असल्यामुळं त्यांची शिक्षेत घट करण्यात आली. आणि ज्यावेळेस बापू बिरू वाटेगावकर हे आपली शिक्षा भोगून ज्यावेळेस जेलच्या बाहेर आले त्यावेळेस बापू बिरू वाटेगावकर म्हणजे अर्थातच आप्पा महाराज यांनी लोकांना समाज प्रबोधनाचं त्यांनी काम केलं. लोकांना दारूपासून दूर ठेवण्यासाठी, लोकांना चांगल्या मार्गाला जाण्यासाठी त्यांनी प्रेरित केलं. आणि बापू बिरू वाटेगावकर यांची जी प्राणज्योत आहे ती पुढं वयाच्या शंभराव्या वर्षी शांत झाली आणि बापू बिरू वाटेगावकर वयाच्या शंभराव्या वर्षी अनंतात विलीन झाले. पण अनेकांचे संसार, अनेकांचे कुटुंब आणि अनेकांचे जीवन बापू बिरूंच्या धाकामुळं वळणावर आलं. धन्यवाद.